चित्रपट महर्षी v shantaram यांचं आयुष्य एखाद्या चित्रपटाच्या कथेपेक्षा कमी नाही. shantaram बापू जितके त्यांच्या अनोख्या चित्रपट शैलीसाठी गाजले तितकंच त्यांचं खाजगी आयुष्य देखील चर्चेत राहिलं, खास करून त्यांच्या रिलेशनशिपमुळे. v shantaram यांनी तीन लग्न केली होती. मला ज्या स्त्रिया आवडल्या मी त्यांना माझं नाव आणि दर्जा दिला असं त्यांनी एका मुलाखतीत सांगितलं होतं. विमलाताई ही त्यांची पहिली पत्नी आणि ती सोबत असताना त्यांचं नाव काही अभिनेत्रींशी जोडलं गेलं. प्रथम जयश्री आणि नंतर संध्या. मात्र shantaram बापूंनी या अभिनेत्रींशी केवळ प्रेमसंबंध ठेवले नाही तर त्यांच्याशी लग्न देखील केलं. v shantaram यांच्या आयुष्यात या स्त्रिया कधी आणि कशा आल्या याबाबत आज आपण जाणून घेऊया. v shantaram यांचा जन्म एकोणीसशे एक मध्ये कोल्हापुरात झाला. जेव्हा ते वीस वर्षांचे होते तेव्हा त्यांचे विमलाबाई या त्यांच्या पहिल्या पत्नीसोबत लग्न झाले. त्यावेळी विमलाबाई यांचं वय केवळ बारा वर्षांचं होतं. विमलाबाई आणि shantaram यांना चार मुलं झाली, ज्यात तीन मुली आणि एक मुलगा. त्यांनी मुलाचं नाव ठेवलं होतं प्रभात. याच मुलाच्या नावावरून पुढे प्रभात फिल्म कंपनीची स्थापना केली होती. विसाव्या शतकाच्या उत्तरार्धात shantaram यांनी चित्रपटसृष्टीत प्रवेश केला आणि अखेरीस त्यांची भेट अभिनेत्री जयश्रीशी झाली. एकोणीसशे एक्केचाळीस मध्ये त्यांनी जयश्रीशी लग्न केलं. पुढे जयश्री आणि shantaram यांना तीन मुलं झाली. विमलाबाई यांच्याविषयी सांगायचे झाले तर त्यांना आई वडील नव्हते. त्यांच्यासोबत एक लहान भाऊ होता जो shantaram बापूंच्याच घरी राहायला आला होता. तो आपल्या बहिणीच्या सासरीच वाढला. मात्र पुढे त्याला क्षयरोग झाला. त्यावेळी v shantaram यांनी कोणतीही तक्रार न करता त्याच्या खर्चाची आणि आरोग्याची सर्वती काळजी घेतली. पुढे हे ऋण विमलाबाईंनी कायम जपलं. ज्यावेळी v shantaram यांनी एकोणीसशे एक्केचाळीस साली अभिनेत्री जयश्री सोबत दुसरा विवाह केला तेव्हा मात्र विमलाबाई मानसिकरित्या ढासळल्या. या घटनेचा त्यांच्या मनावर इतका परिणाम झाला की त्या मध्येच विनाकारण हसायच्या तर कधी रडायच्या. हे पाहून त्यांची मुलं खूप घाबरायची. मात्र ती अनेकदा आपल्या मुलांना बोलून दाखवायची की तुमच्या वडिलांनी माझ्यासाठी खूप काही केलं आहे, मी कशाची तक्रार करू. इतकं घडलं असूनही विमलाबाई कायमच आपल्या पतीचा आदर करत होत्या. त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या होत्या. एक दिवस त्यांच्या मुलीने त्यांना विचारलं की तिने पप्पांना का सोडलं नाही. यावर विमलाताई म्हणाल्या, मी अशिक्षित होते, पदरात मुलं होती, त्यांना सोडलं असतं तर मला इतर लोकांच्या घरी भांडी धुवावी लागली असती, त्यापेक्षा माझ्याच घरची भांडी धुण्यात काय गैर आहे. हे झालं पहिल्या पत्नी विमलाबाईंचं. पण जयश्री shantaram बापूंच्या आयुष्यात कशा आल्या याचाही एक किस्साच आहे. जयश्री या अत्यंत दमदार अभिनेत्री होत्या. बापूंनी आणि त्यांनी शकुंतला, डॉक्टर कोटणीस की अमर कहाणी यासारख्या अनेक चित्रपटात काम केलं होतं. एकत्र काम करतानाच ते एकमेकांच्या प्रेमात अडकले आणि एकोणीसशे एक्केचाळीस मध्ये त्यांचं लग्न झालं. त्यानंतर जयश्री आणि shantaram यांना तीन मुलं देखील झाली.
shantaram बापूंच्या आयुष्यात संध्याजींची एंट्री मात्र काहीशी हटके झाली. एकोणीसशे पंचावन्न साली v shantaram अभिनेत्री संध्या यांना घेऊन झनक झनक पायल बाजे हा चित्रपट बनवत होते. या चित्रपटाच्या निर्मितीसाठी पैसे कमी पडत असल्याने त्यांनी विमलाताई आणि जयश्रीजींना दागिने गहाण ठेवण्यास सांगितले. विमलाताईंनी त्यांच्याकडे जे काही होतं ते सर्व देऊन टाकलं, पण जयश्रीजींनी मात्र काही कारणाने नकार दिला. त्यामुळे त्यांच्यात गैरसमज निर्माण झाला. v shantaram आणि संध्या यांच्यातील वाढलेली जवळीक पाहून जयश्रीजी पॉझिटिव्ह झाल्या होत्या. पुढे जयश्रीजींनी संध्या यांना आपले दागिने देऊन एक प्रकारे आपल्या पतीपासून लांब राहण्यासाठी आमिष दाखवलं. मात्र संध्याजींनी आपण दागिने परिधान करणे सोडून दिल्याचे सांगत त्यांना साफ नकार दिला. पुढे जाऊन जयश्री आणि v shantaram यांच्यातील संबंध फारच बिघडले आणि तेरा नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी shantaram आणि जयश्रीजींचा घटस्फोट झाला. त्याच वर्षी बावीस डिसेंबर रोजी v shantaram यांनी संध्याजींशी लग्न केले. तेव्हा v shantaram यांचे वय पंचावन्न वर्षे होते, तर संध्याजी केवळ अठरा वर्षांच्या होत्या. संध्याजी यांच्यासोबत v shantaram दो आखे बारह हात या सिनेमात दिसले होते. झनक झनक पायल बाजे, जलबिन मछली, नृत्यबिन बिजली, पिंजरा आणि नवरंग या चित्रपटांमध्येही त्यांनी एकत्र काम केले. संध्या या मध्यमवर्गीय कुटुंबातून आल्या होत्या. जेव्हा लोक त्यांच्यावर तू v shantaram यांच्या पैशाच्या पाठीमागे लागल्याचा आरोप करत तेव्हा त्या म्हणायच्या, मी त्यांच्या पैशाच्या मागे नाही. तेव्हा त्या म्हणायच्या, मी राजकमलचीच अभिनेत्री आहे, मी कायम राजकमलसाठीच काम करणार आणि त्यासाठी मी वचनबद्ध राहीन. त्यांनी कधीही इतर कोणत्याही बॅनरसाठी काम केलं नाही. दिवंगत मेहबूब खान यांनी त्यांना मोठ्या पैशाची ऑफर देखील दिली होती, पण संध्याजींनी मात्र याला साफ नकार दिला. संध्याजींनी कायम साधं राहणं पसंत केलं. साधी पांढरी साडी, हिरव्या बांगड्या, बिंदी आणि मंगळसूत्र हा इतकाच त्यांचा पेहराव शेवटपर्यंत राहिला. संध्याजींना स्वतःचे मूल नव्हते. shantaram यांच्या दोन्ही पत्नी म्हणजेच संध्या आणि पहिली पत्नी विमलाबाई शेवटपर्यंत एकाच घरात राहत होत्या. संध्या आणि विमलाबाई यांच्यात कायम चांगले संबंध होते. संध्या विमलाबाईंच्या मुलांकडे पाहून म्हणायच्या, अरे ही सगळी माझीच मुलं आहेत. त्यांनी विमलाताईंचाही कायम मनापासून आदर केला. एकोणीसशे नव्वदमध्ये v shantaram यांचं निधन झालं. जयश्रीजी त्यांच्या अंत्यसंस्काराला उपस्थित होत्या. त्यांच्या निधनानंतर चार वर्षे अंथरुणाला खिळलेल्या विमलाताईंचं एकोणीसशे शहाण्णवमध्ये निधन झालं. पण shantaram यांनी त्यांच्या पत्नीची व्यवस्था केली होती. shantaram यांच्या निधनानंतर त्यांनी राजकमल स्टुडिओकडे विमलाताईंच्या खर्चाची जबाबदारी सोपवली होती, तर संध्या यांच्यासाठीही त्यांनी आवश्यक ते सर्व करून ठेवलं होतं. सध्या संध्याजींचं वय जवळपास अठ्ठ्याऐंशी वर्षांच्या आसपास आहे. तेव्हा ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि लोकमत फिल्मीला सबस्क्राईब करायला विसरू नका.